आज अधिवेशनामध्ये पेपर फुटीवर जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा उपमुख्यमंत्री आणि होम मिनिस्टर Devendra Fadnavis साहेबांना महाराष्ट्राच्या तमाम युवांच्या वतीने विनंती करत होतो की लवकरात लवकर पेपर फुटीच्या विरोधात कायदा या महाराष्ट्रामध्ये लागू करा. त्यासाठी युवांनी आंदोलनं केली, आम्ही आंदोलन केले, उपोषण केले. 800 किलोमीटर युवा संघर्ष यात्रा आम्ही काढली, लाठीचार्ज आम्ही घेतला. मुख्यमंत्री साहेबांपासून पार अधिकाऱ्यांपर्यंत सर्व मंत्र्यांना आम्ही भेटलो. त्यानंतर कुठेतरी त्यांनी एक समिती निर्माण केली, समितीने रिपोर्ट दिला. तो खरं तर गेल्याच अधिवेशनामध्ये यायला पाहिजे होता, तो अजूनपर्यंत आलेला नाही. आज आमच्या प्रश्नाला उत्तर देत असताना Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं की नक्कीच या अधिवेशनामध्ये आम्ही कायदा आणू, पण बोलत असताना त्यांनी काही चुकीच्या गोष्टी अधिवेशनामध्ये सांगितल्या. त्यांनी सांगितलं की पेपर फुटीच्या बाबतीत फक्त एकच तक्रार या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आली होती. खरं तर त्यांची चूक नसावी, त्यांना ज्या लोकांनी माहिती दिली ती चुकीची दिली असावी. मी त्यांना स्वतः सांगितलं, 4 ते 5 ठिकाणी तलाठी भरतीच्या बाबतीत FIR home ministry डिपार्टमेंटलीच त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्याच बरोबर जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव यांचा स्वतःचा रिपोर्ट त्याच्यामध्ये आहे. जेव्हा त्यांच्याकडे एक तक्रार आली पेपर फुटीच्या बाबतीत तलाठी भरतीच्या संदर्भात, त्यांनी पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी TCS कंपनीला सुद्धा सांगितलं, शहानिशा झाली आणि सर्व गोष्टी झाल्यानंतर TCSनी सुद्धा ज्यांनी परीक्षा घेतली त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं की हो, याच्यामध्ये नक्कीच काहीतरी चुकीचं घडलं असावं आणि पेपर फुटला असावा. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अधिवेशनामध्ये मोठे मोठे मंत्री चुकीची माहिती का सांगतात हे आम्हाला तरी सांगता येणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी तिथं आम्ही बोललेलो आहोत, इथं तुमच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे. पण शेवटी उद्दिष्ट एकच आहे, पेपर फुटीवर कायदा हा या महाराष्ट्रामध्ये याच अधिवेशनामध्ये हा आला पाहिजे. आणि केंद्र सरकारचा जो कायदा आहे तो फक्त केंद्र सरकारच्या भरतीवरचा आहे. राज्यात जो कायदा येईल तो केंद्र सरकारपेक्षा अजून कडक कायदा हा आणला गेला पाहिजे. यासाठी आम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करू आणि या सरकारला याच अधिवेशनामध्ये हा कायदा आणण्यासाठी भाग पाडू.
दादा, विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली तुम्ही आज. तुमचं MIDC प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय.
नेमकं काय चर्चा झाली?
एकतर अध्यक्ष महोदयांना सांगितलं, माझ्या मतदारसंघामध्ये MIDC आम्ही मंजूर करून आणली होती, फक्त एक सही मंत्र्यांची त्या ठिकाणी राहिलेली आहे, ती सही सुद्धा झालेली पण ती फाईल आम्हाला दिली जात नाही. अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला, गेले 2 वर्ष मांडत आहे, तर तिथे असणाऱ्या मंत्री महोदयांनी मान्य केलंय की हो त्याला मान्यता आहे, या आम्ही बैठक लावतो तेव्हा बैठक लावतो, पण बैठक त्यांनी कुठलीही त्या ठिकाणी लावली नाही. जर अधिवेशनामध्ये अध्यक्षांच्या समोर जर त्यांनी आश्वासन दिलं असेल तर ते आश्वासन पूर्ण करावंच लागतं, पण दुर्दैवाने मंत्री महोदयांनी त्या बाबतीत कुठेही पुढाकार घेतलेला दिसत नाही. जेव्हा अध्यक्षांनी गेल्या वेळेस बैठक लावली होती त्याला 4 तास मी उपस्थित होतो, पण मंत्री महोदय त्या बैठकीला आले नाही. माझ्या विरोधकांनी बैठक लावली, चर्चा झाली, पण त्या चर्चेमध्ये काय निष्पन्न झालं तर जी MIDC आम्ही पाठपुरावा करून आणली ती कॅन्सल झाली, एवढं फक्त पत्र त्या ठिकाणी कुठेतरी आलं. पण त्या पत्रात खोलात गेलो ते सुद्धा त्याला काही तथ्य नाही. पण विषय एवढाच आहे की अध्यक्ष महोदयांना मी सांगितले की अध्यक्ष महोदय, या आठवड्यामध्ये या बाबतीत माझ्या MIDC बाबतीत निर्णय सरकारकडनं झाला नाही तर पुढच्या आठवड्यात मी स्वतः अधिवेशनामध्ये पायऱ्यांवर नाही तर कुठेही तिथं उपोषणाला बसणार आहे. 5 दिवस अतिरिक्त अध्यक्ष महोदयांना त्या ठिकाणी दिलेले आहेत, बघू त्या बाबतीत ते काय करतात. खरं तर गव्हर्नर साहेबांना सुद्धा या बाबतीत आम्ही पत्र लिहिले. शासन जर एखादा मुद्दा पुढे घेऊन जात नसेल, आश्वासन देऊन सुद्धा जर काम करत नसेल तर शेवटी पर्याय हे आम्हाला आदरणीय गव्हर्नर साहेब असतात, त्यांना मी भेटलेलो आहे. बघू आता काय करतात. पुढच्या 5 दिवसामध्ये जर त्यांनी याच्यावर कुठलाही निर्णय नाही घेतला तर शेवटी आम्ही शब्दाचे पक्के आहोत. 100% मी स्वतः उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे.
रोहित दादा, एक महत्वाचा
दादा, कर्जत जामखेडमध्ये तुम्ही आमदार असताना एका विधान परिषदेच्या आमदारांनी तिथं MIDC मंजूर करून घेतली आहे. उद्योगमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या एकंदरीत उपोषणावर किंवा आंदोलनावर योग्य तो तोडगा काढण्यात येईल. तुमचं हे अपयश नाही का मग?
काही प्रमाणात आम्ही ज्या सरकारच्या पुढे डोकं आपटतोय, सामान्य लोकांच्या हितासाठी डोकं आपटतोय, त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघामधील जी युवा पिढी ज्यांच्या हातामध्ये डिग्री पण हाताला काम नाही, आई वडिलांना गावात सोडून त्यांना दुसऱ्या शहरामध्ये जाऊन काम करावं लागतं, अशा सामान्य कुटुंबातल्या युवांसाठी आम्ही जेव्हा प्रयत्न करतोय, महाविकास आघाडी सरकार असलं असतं तर सामान्य लोकांचा प्रश्न लगेच सुटला असता, पण हे जे सरकार आहे त्यांना कमिशन, मलिदा, पैसा, करप्शन याच्यापेक्षा दुसरं काही कळत नाही, फक्त राजकारण समजतं. त्यामुळे या अशा ज्याला हृदय नसणारं जे सरकार आहे, सामान्य लोकांचा विचार न करणारं जे सरकार आहे, त्याच्यासमोर कितीही डोकं फोडलं तरी हातात काहीच मिळत नाही. त्यामुळे सामान्य लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर हे सरकार आपल्याला घालवावं लागेल आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्येच हा कदाचित प्रश्न सुटेल असं वाटतंय. पण शेवटी मी एक प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी मला आशीर्वाद मताच्या माध्यमातून दिलाय, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून इथं लढणं हे माझं कर्तव्य आहे. सरकार कितीही तिथं सामान्य लोकांचा विचार न करणारं असलं तरी तिथं प्रयत्न करणं यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते असतात. त्यामुळे शेवटपर्यंत हा प्रयत्न करेल. आता 4 महिन्यानंतर शेवटी महाविकास आघाडी सरकार येणारच आहे, तिथं तो विषय 100% कायमस्वरूपी मार्गी लावला जाईल.
श्रेयवादाची लढाई याला कारणीभूत आहे का?
रोहितदादा, पंकजा मुंडे यांना भाजपकडून विधान
श्रेयवादाची
सत्ता
परिषदेची उमेदवारी मिळाली आहे.
लढाई याला कारणीभूत आहे का?
तुम्हाला या प्रकरणामध्ये सत्ता तुम्हाला डावललं जात आहे का?
रोहितदादा,
कारण की मागून राम शिंदेंनी MIDC मागणी केली, तुमचा जो आग्रह आहे ज्या ठिकाणी ती MIDC व्हावी त्या ठिकाणी.
माझे विरोधक राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना इंडस्ट्री कशी येते, कशामुळे येते, कुठं आणली गेली पाहिजे याचा सुद्धा अभ्यास नाही. आता त्यासाठी आम्ही 2 नॅशनल हायवे आणले. आदरणीय गडकरी साहेबांना विनंती करून ज्या काय NOC घ्यायच्या त्या सर्व NOC घेतल्या. माझ्यानंतर माझे जे विरोधक आहे राम शिंदे साहेब, त्यांनी एक MIDC आणली असं सांगितलं, पण त्याचे सगळे जर आपण सातबारे बघितली, त्याच्यावरची नोंद बघितली, तर सगळी फॉरेस्टची नोंद येते. MIDC फॉरेस्टमध्ये तर होऊ शकत नाही. तर सामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये तुम्ही धूळफेक का करताय? 2 वर्षापूर्वी जिथं आम्ही MIDC सांगितली ती झाली असती तर आतापर्यंत एखादी कंपनी सुद्धा येऊ शकली असती. कारण तिथं असणाऱ्या लोकांना हे माहिती आहे की रोहित पवारांना कंपनी चालवायची कशी, लोकांशी बोलायचं कसं, हे तिथं माहिती असल्यामुळे कदाचित रोहित पवारच तिथं कंपनी आणू शकतात आणि मी एकटा काय करू शकत नाही. पवार साहेबांची मदत त्या ठिकाणी घेतली असती. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जे राजकारण माझे विरोधक करत आहेत त्यांना ते लखलाप, पण मी सामान्य लोकांच्या हितासाठी प्रयत्न करत राहील. यासाठी मी अनेक व्यावसायिकांना भेटलो, बिझनेसमॅनला भेटलो, चर्चाही झाली, पण MIDC नसल्यामुळे त्यांना तिथं इन्व्हेस्टमेंट दुर्दैवाने करता आली नाही. पण येत्या काळामध्ये 100% तिथं इन्व्हेस्टमेंट पण येईल आणि MIDC सुद्धा त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणू.
पंकजा मुंडे यांना भाजपकडून विधान परिषदेवर संधी मिळाली आहे. कसं बघता, पाठीमागच्या 5 वर्षापासून पंकजा मुंडे सभागृहात नाहीत, लोकसभेला पराभव झाला, कुठेतरी आता भाजपाचे परतीचे वेध राज्यात किंवा देशात जे वातावरण निर्माण झालं तेव्हा पंकजा
एक तर पंकजाताईंना MLCचं त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांना MLCच्या माध्यमातून आमदार बनवलं, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करतो, त्यांच्या पक्षाचं अभिनंदन करतो. फक्त हे इथंच थांबू नये, त्यांना मंत्रिपद सुद्धा द्यावं अशी एक विनंती त्या ठिकाणी मी करतो. त्यामुळे जे जे लोक आज MLC झाले त्यांना सर्वांनाच, या पक्षाचे असो नाही तर त्या पक्षाचे असो, सर्वांनाच मनापासून अभिनंदन.
दादा, पेपर फुटी संदर्भात हिंदीत सांगा.
आपण एक मागणी केली होती, क्या आपको जवाब मिला है गृहमंत्री की तरफ से?
देखो, अधिवेशन में ये विषय अनेक टाइम से मैं खुद मान रहा हूं और दूसरे भी जो विधायक है, एमएलए है, वो भी अपनी अपनी तरफ से वहां पे प्रयत्न कर रहे हैं. महाराष्ट्र के जो युवा है, 35 लाख के से भी ज्यादा है, उन्होंने भी आंदोलन किया बहुत बार ये विषय मांडने के बाद. और मेरा युवा संघर्ष यात्रा भी हमने जो निकाली थी युवाओं के लिए, उसमें भी ये मुद्दा था. तो हमने लाठी भी खाई, सीएम साहब से मिले, अधिकारियों से मिले, सब मंत्रियों से मिले, अधिवेशन में बार बार ये मुद्दा उठाया. फाइनली अभी इस अधिवेशन में हम ये कायदा, पेपर फुटी का कायदा लाएंगे, ऐसा Devendra Fadnavis साहब ने वहां पे कहा है, तो उसका स्वागत करते हैं. लेकिन इसी अधिवेशन में आना चाहिए, क्योंकि हम बहुत टाइम तक वेट किए, अभी इससे ज्यादा वेट नहीं कर सकते. और दूसरी बात, बात करते वक्त उन्होंने बहुत सारी गलत चीजें बताई. उन्होंने कहा तक तो दिशाभूल करने का प्रयास अधिवेशन में जब बात कर रहे थे, उत्तर दे रहे थे, उन्होंने किया. उन्होंने कहा था कि एक ही एफआईआर बना है. अभी यहाँ पे मेरे पास 7-8 एफआईआर है, जो कॉपीज है, ये पूरी कॉपीज मेरे पास है. धाराशिव करके जो जिला है, वहां के जो कलेक्टर है, उनका भी यहाँ का रिपोर्ट है, जो टीसीएस ने भी इसके बारे में वहां पे उन्होंने रिसर्च की थी. तो ये जो चीजें हैं कि अधिवेशन में बात करते वक्त कुछ हुआ ही नहीं, ऐसे आप कहते हो और उसमें आप बोलते हो कि नरेटिव किया जाता है. मैं बोल रहा हूँ 35 लाख स्टूडेंट्स है, 35 लाख स्टूडेंट्स को सिर्फ नरेटिव करने में टाइम बिताना है या पढ़ाई करने में करना है? तो ये जो चीजें हो रही है, जो गवर्नमेंट में लोग हैं, वो विरोधक या लोग या युवा सिर्फ नरेटिव ही कर रहे हैं, सीरियस ही नहीं, ऐसा बात करने का प्रयास जो कर रहे हैं वो बहुत गलत चीज है. इसलिए मैं सब नेताओं को विनती करता हूं युवाओं के तरफ से कि युवाओं को अभी सीरियसली लो. अगर युवाओं को आप सीरियसली नहीं लोगे तो ये आने वाला विधानसभा ये आपके हाथ में नहीं आएगा. ये डेफिनेटली महाविकास आघाड़ी सरकार वहां पे आएगी और सब जो विषय हम वहां पे छोड़ेंगे, ऐसा आश्वासित करता हूं.
रोहितजी, आता आपण पाहतो की पंकजा मुंडे यांच्यासह सदाभाऊ खोत यांना सुद्धा भाजपकडून विधान परिषदेसाठी उमेदवारी दिली. एकंदरीत लोकसभेमध्ये शेतकऱ्यांकडून जो फटका मतदानावेळी पडला, त्याची भरपाई म्हणून हा निर्णय.
खरं तर भाजपला सदाभाऊ खोतांमध्ये जर शेतकऱ्यांचा नेता दिसत असेल तर हास्यास्पद आहे, कारण अनेक वेळा त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत की आम्ही जेव्हा आंदोलन करायचो तेव्हा दुधात पाणी जास्त टाकायचो, काहीतरी खोटेपणा आम्ही करायचो, म्हणजे कुठेतरी प्रामाणिक शेतकऱ्यांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून जे आंदोलन केलं होतं त्या शेतकऱ्यांची चेष्टा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. अनेक वेळा चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आणि अशा व्यक्तीला तुम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व समजता आणि त्यांना एमएलसी देता. एमएलसी दिलं ते वेगळं, पण शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारा एक नेता म्हणून तुम्ही एमएलसी देत असतात तर ती हास्यास्पद गोष्ट आहे.